कागाव कवटेबंकाळ मिरज सांगली सोलापूर नाशिक पुणे छत्रपती संभाजीनगर आदी द्राक्ष उत्पादक पट्ट्यांमध्ये हवामान बदल हे एक मोठी अडचण अध्यक्ष निर्माण झालेली आहे आणि असा असल्यामुळे याचा परिणाम दोन हजार सव्वीसच्या द्राक्ष पीक हंगाम्यावरती अध्यक्ष महोदय उत्पादनावरती होणार आहे पण चीन मार्गे नेपाळ मार्गे चीनमधून खोट्या प्रकारचा बेदाना त्या पद्धतीचा भारतामध्ये येतोय द्राक्ष पिकामध्ये ऑक्टोबर महिन्यातील छाटणीनंतर घेण्यात येणाऱ्या उत्पादनाची द्राक्षाची काढणी ही जानेवारी ते मार्च महिन्यात करण्यात येत असून अल्प प्रमाणातील क्षेत्रावर मे महिन्यात काढणी या ठिकाणी होते त्यानंतर एप्रिल महिन्यातील खरड छाटणीनंतर उत्पादन घेण्यात येत नाही त्यामुळे द्राक्ष बागाच्या गुणवत्तेवर फारसा परिणाम या ठिकाणी होत नाही अध्यक्ष ना महोदय माझं एवढंच मत आहे की खरड छाटणीनंतर साधारणपणे ज्या काड्या असतात त्या काड्यांवरती नवीन गर्भधारणा जी होत असते त्याच्यावर पावसाचा मारा पडला की घड नवीन जो गर्भधारण घड असतो होणारा तो फुटत असतो अध्यक्ष महोदय सरकारकडून अशा पद्धतीची चुकीची माहिती मिळणे योग्य नाही माझीही कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की एकतर एन आर सीच्या वतीने काही काम केलं जात नाही आणि आम्ही प्रश्न विचारल्यानंतर अशा पद्धतीची माहिती किंवा चुकीचं उत्तर आम्हाला अध्यक्ष महोदय मिळतात एप्रिलमध्ये पाऊस पडल्यामुळे द्राक्षाचं नुकसान होत नाही असं जर शासनाचं मत असेल किंवा शास्त्रज्ञांचं मत असेल तर कृषी मंत्री महोदयांनी अशा शास्त्रज्ञांचा किंवा अधिकाऱ्यांचा आम्हाला फोन नंबर आणि घराचा पत्ता द्यावा खरंच छाटणी उत्पादन पुढे नंतर या ठिकाणी जेव्हा फुट होते जेव्हा घर बाहेर येतात जेव्हा त्याच्या झिब्रेलिक डिपिंग होते त्याचा तो फायनल या ठिकाणी जो द्राक्ष तयार होतात त्यानंतर ते मार्केटमध्ये येतात त्याला कालावधी पुष्कळ असतो त्यामुळे खरड छाटणीनंतर इमिजिएटली एप्रिल महिन्यामध्ये उत्पादन घेता येत नाही किंवा खरड छाटणी उत्पादन घेत नाही शेतकरी अध्यक्ष महोदय मी ही लक्षवेधी आपलं हा प्रश्न मांडतोय आणि आपल्या सर्वांचं लक्ष वेधण्याचा प्रश्न प्रयत्न करतोय ते द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आम्ही आप आपलं लक्ष वेधतोय तासगाव कवटेबंका मिरज सांगली सोलापूर नाशिक पुणे छत्रपती संभाजीनगर आदी द्राक्ष उत्पादक पट्ट्यांमध्ये हवामान बदल हे एक मोठी अडचण अध्यक्ष महोदय निर्माण झालेली आहे मागच्या यावर्षी तेरा मेपासून ढगाळ वातावरण अगदी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे या सगळ्याचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यावर आणि द्राक्ष बागांवर फार मोठा परिणाम झालेला आहे आणि असा असल्यामुळे याचा परिणाम दोन हजार सव्वीसच्या द्राक्ष पीक हम हंगामावरती अध्यक्षमध्ये उत्पादनावरती होणार आहे या अवकाळी आणि हवामानाचा परिणामी रोगराई शेतकऱ्यांना की म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन करपा डावणीसारखा आजारांचा प्रकोप वाढलेला आहे यावर कोणतीही ठोस शास्त्रशुद्ध माहिती कृषी विभागाकडून किंवा मार्गदर्शन मिळत नाही यासाठी शासनाने कृषी तज्ज्ञांची समिती स्थापन करावी आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीने सुद्धा अनेक वेळेला मागणी केली गेलेली आहे की यात सगळ्या अडचणी द्राक्षाच्या आणि बेदानाच्या उत्पादनावरती फरक पडणारा आहेतच पण चीन मार्गे नेपाळ मार्गे चीनमधून खोट्या हो प्रकारचा बेदाना त्या पद्धतीचा भारतामध्ये येतोय आज या सगळ्याचा परिणाम ग्रामीण अर्थव्यवस्थेवर पडायला लागलेला आहे शेतकऱ्याच्या उत्पन्नात घट झालेली आहे आणि त्याचबरोबर यापूर्वी जो प्रश्न मांडण्यात आला इन्शुरन्स कंपनीजचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये मनमानी कारभार त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय चालू आहे आमचा प्रश्न एवढाच असणार आहे की द्राक्ष पीक हे साधारण तीन महिने इन्शुरन्सच्या क्लबमध्ये धरलं जातं आमचा आमची मागणी आहे माझा प्रश्न आहे की द्राक्ष बाग पीक विमा याचा कालावधी एक वर्ष संपूर्ण आपण करावा त्याचबरोबर सलग दहा तीन दिवस दहा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला पाहिजे ही जी अट आहे ही अट शिथिल करण्यात यावी दव धुके यामुळे सुद्धा द्राक्षबागांचं नुकसान होतंय बाबीसुद्धा समाविष्ट करण्यात याव्यात आणि त्याचबरोबर द्राक्ष बागांचा एकरी विमा उतरवण्यासाठी एकोणीस हजार रुपये हे हप्ता म्हणून घेतला जातो तर ही रक्कम सुद्धा शासनाकडून कमी करण्यात यावी अशी विनंती मी कृषी मंत्री महोदयांना करतोय चला मंत्री महोदय अध्यक्ष महोदय विमा विमा कंपन्यांचा विषय असल्यामुळे विमा कंपन्यांशी चर्चा करून तो निर्णय घेण्यात येईल कारण शेवटी शासन भरपाई देत नाही ती विमा कंपन्यांकडून भरपाई मिळते आणि विमा उतरवल्यानंतर किती काळ विमा तो लागू होतो किती काळात लागू होतो ही कंपनी ठरवते आणि शेतकरी ठरवतात त्यामध्ये त्यांच्याबरोबर बसून चर्चा करण्यात येईल सन्माननीय रोहित पाटील यांनी जो प्रश्न विचारला ती गोष्ट खरी आहे की वातावरणीय बदलामुळे द्राक्ष बागावर काही अंशी परिणाम या ठिकाणी झालेला आहे जे माहे मे द्राक्ष पिकाखालील एकूण बाधित क्षेत्र जे होतं दोन हजार तेवीसमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सात हेक्टर नाशिकमध्ये ज कमी होतं त्याचप्रमाणे दोन हजार मे दोन हजार चोवीसमध्ये याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तेवीस होतं नाशिकमध्ये एक हेक्टर आहे सांगलीमध्ये सासष्ट हेक्टर आहे आणि धाराशिवमध्ये चार हेक्टर आहे असे बाधित द्राक्ष पिकाकरता महसूल विभागाचे शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीसनुसार प्रति हेक्टर रक्कम बावीस हजार पाचशे याप्रमाणे दोन हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई या अगोदर देण्यात आलेली आहे आणि या बाधित झालेल्या पिकाकरता महसूल विभागाकडील हा जो चोवीसनुसार प्रति हेक्टर रक्कम जी आहे ती आता तीन छत्तीस हजार रुपये याप्रमाणे तीन हेक्टर क्षेत्रावर मर्यादेपर्यंत महसूल विभागामार्फत नुकसान भरपाई देण्यात येते अध्यक्ष महोदय द्राक्ष पिकामध्ये ऑक्टोबर महिन्यातील छाटणीनंतर घेण्यात येणाऱ्या उत्पादनाची द्राक्षाची काढणी ही जानेवारी ते मार्च महिन्यात करण्यात येत असून अल्प प्रमाणातील क्षेत्रावर मे महिन्यात काढणी या ठिकाणी होते त्यानंतर एप्रिल महिन्यातील खरड छाटणीनंतर उत्पादन घेण्यात येत नाही त्यामुळे द्राक्ष भागाच्या गुणवत्तेवर फारसा परिणाम या ठिकाणी होत नाही अवेळी होणाऱ्या पावसाचा द्राक्षाच्या उत्पादनावर व त्याच्या गुणवत्तेवर होणारा परिणाम याच्यावर भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अधीनस्थ असलेले राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे यांच्यामार्फत हवामान बदलाच्या परिणामाचे बारकाईने निरीक्षण करण्यात येत असून उपाययोजना सल्ले राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना नियमितपणे देण्यात येत आहेत त्याचप्रमाणे सन्मान्य रोहित पाटील यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की बेदाना चायनामधून या ठिकाणी आपल्या नेपाळमार्गे यामध्ये ब्लॅक मार्केटिंगच्या माध्यमातून येतो अशा प्रकारची मागणी आम्ही द्राक्ष बागायतार संघाचे अध्यक्ष आणि मी स्वतः जाऊन या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्र्याकडे केलेली आहे त्या संदर्भात त्यांना माहिती पण दिलेली आहे त्यांना सर्व पुरावे पण दिलेले आहेत तर त्याच्यावर पण केंद्र सरकार या प्रमा या पुढे निश्चित कारवाई करणार आहे एवढंच नव्हे अध्यक्ष महोदय तर पावता वातावरणामुळे हे द्राक्ष बागायतदारच नव्हे तर शेतामध्ये अनेक ठिकाणी फळबागांना फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसानीला सामोरं जावं लागतं त्यासाठी शासनाने क्रॉप कव्हरचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे जेणेकरून क्रॉप कव्हर दिल्यानंतर पिकावर त्याचा परिणाम होणार नाही अशा प्रकारचा शासनाचा निर्णय आहे लवकरात लवकर तुझी आर बाहेर पडेल आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चितपणे आधार म्हणून या ठिकाणी सरकार पाठीशी उभा राहील बरं ठीक आहे बरं जरा द्राक्ष हे एकूण जे ठीक आहे बरं जरा रोहित उत्तर उत्तर अध्यक्ष महोदय द्राक्ष हे एकूण जे निसर्गाचं चक्र आहे हो अध्यक्ष महोदय ते अलीकडच्या काळात आपण बघितलं पाऊस दिवाळीपर्यंत चालतो डिसेंबर पर्यंत चालतो काढणी कृषी मंत्री महोदयांनी सांगितलं की जानेवारी ते मार्च मध्ये होते आणि त्याच्यानंतर मध्ये द्राक्षाच्या उत्पादनावरती किंवा गुणवत्तेवरती अध्यक्ष महोदय परिणाम होत नाही असं उत्तर देण्यात आलं अध्यक्ष महोदय माझं एवढंच मत आहे की खरड छाटणीनंतर साधारणपणे ज्या काड्या असतात त्या काड्यांवरती नवीन गर्भधारणा जी होत असते त्याच्यावर पावसाचा मारा पडला की घड नवीन जो गर्भधारण घड असतो होणारा तो फुटत असतो अध्यक्ष महोदय सरकारकडून अशा पद्धतीची चुकीची माहिती मिळणे योग्य नाही माझीही कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की एकतर एन आर सीच्या वतीने काही काम केलं जात नाही आणि आम्ही प्रश्न विचारल्यानंतर अशा पद्धतीची माहिती किंवा चुकीचं उत्तर आम्हाला अध्यक्ष महोदय मिळतात एप्रिलमध्ये पाऊस पडल्यामुळे द्राक्षाचं नुकसान होत नाही असं जर शासनाचं मत असेल किंवा शास्त्रज्ञांचं मत असेल तर कृषी मंत्री महोदयांनी अशा शास्त्रज्ञांचा किंवा अधिकाऱ्यांचा आम्हाला फोन नंबर आणि घराचा पत्ता द्यावा महोदय अध्यक्ष महोदय या सन्माननीय रोहित पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो की मी त्यांना असं म्हटलं की एप्रिल नंतर खरड छाटण्यासाठी उत्पादन घेण्यात येत नाही नुकसान होत असं म्हटलो नाही मी त्यानंतर उत्पादन घेण्यात येत नाही खरड छाटण्या उत्पादन लगेच कसं घेता येईल खरड छाटणीनंतर उत्पादन पुढे नंतर या ठिकाणी जेव्हा फूट होते जेव्हा घर बाहेर येतात जेव्हा त्याचे जिब्रेलिक डिपिंग होते त्याचा फायनल या ठिकाणी जो द्राक्ष तयार होतात त्यानंतर ते मार्केटमध्ये येतात त्याला कालावधी पुष्कळ असतो त्यामुळे खरड छाटणीनंतर इमिजिएटली एप्रिल महिन्यामध्ये उत्पादन घेता येत नाही किंवा खरड छाटणी उत्पादन घेत नाही शेतकरी त्या गुणवत्तेवर फारसा परिणाम होत नाही अशा पद्धतीचं उत्तर असं वाक्य माझ्यासमोर आलेलं आहे म्हणून मी हा प्रतिप्रश्न केलेला आहे म्हणून मी या उत्तरावरती हरकत घेतलेली आहे अध्यक्ष महोदय या सगळ्यामधून जर द्राक्ष उत्पादक शेतकरी आपल्याला धोरणच ला बदलावं लागणार आहे जर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत धोरण बदललं गेलं नाही तर दहा हजार हेक्टर माझ्या मतदारसंघामध्ये द्राक्ष होती आता ते सहा हजार हेक्टरवरती आलेले आहेत पुढच्या काळामध्ये द्राक्ष शोधायला सुद्धा सापडायची नाहीत अशी परिस्थिती निर्माण होईल आपण द्राक्ष धोरणाच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर तातडीनं काहीतरी नवे निर्णय घेतले पाहिजेत अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य रोहित पाटील जे सांगतायत ते काही अंशी खरं जरी असलं तरी मी द्राक्ष बागायतदार संघाच्या द्राक्ष बागायतार उत्पादन शेतकऱ्यांच्या जिल्ह्यातून या ठिकाणी येतो मला द्राक्ष बागायदार संघाच्या बा बागायदारांच्या संदर्भातल्या आडीअडचणी पण माहिती आहे मला त्या संदर्भामध्ये आपण क्रॉप कवरचा निर्णय मुख्यमंत्र्यांना सांग सन्मान्य मुख्यमंत्र्यांना सांगून तो निर्णय या ठिकाणी लागू केलेला आहे या संदर्भात आणखीन काही सुविधा जर त्यांना सुचवायच्या असतील तर त्यांच्या बरोबर बैठक घेऊन सूचना आपल्याला घेता येतील काय अडचण त्यांनी सूचना कराव्या कारण सांगली आणि नाशिक या दोन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी द्राक्ष उत्पादन होतं त्यामुळे रोहित पाटील जर म्हटले तर बैठक लावून आणि आपण तो ते शिफारशी देतील त्यांनी आता सांगितलं तुमच्यासोबत बैठक घेण्याबद्दल सांगितलं दोन्ही जिल्ह्याच्या त्या ठिकाणी द्राक्ष बागायती आहे त्या ठिकाणी बैठक घेण्याबाबत मान्य मंत्री मोदयांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्यामुळे अजून काही सूचना त्या द्या आपण आणि शासनाकडून काय उपाययोजना इन्शुरन्स कंपनीजला सुद्धा बोलवलं जावं मी मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा इन्शुरन्स कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात प्रश्न मांडला होता त्यावेळेसही मला असंच उत्तर देण्यात आलं होतं की त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल किंवा आता एक उदाहरण द्यायचं झालं माझ्या मतदारसंघातलं कुमटे गाव आहे मेघा मनोज पाटील म्हणून इन्शुरन्स क्लेम झालाय कलेक्टर साहेबांसमोर तक्रार दाखल झाली इयरिंग घेतलं जातं इयरिंगला इन्शुरन्स कंपनी गेलं दोन तीन इयरिंगला एकदाही उपस्थित राहिली नाही इन्शुरन्स कंपनीला सुद्धा बैठकीला बोलवा अशी विनंती बरोबर मिटिंगला बोलवलं जाईल बरं छान फार छान अध्यक्ष मोदय नाही अध्यक्ष महोदय पुनर्रचित हवामान आधारित मध्ये तुम्हाला सुद्धा ते बोलवतील पुनर्रचित हवामान आधारित पीक योजना या संदर्भात मला अध्यक्ष मोदय आपल्या पुढे काही विषय मांडायचे आहेत अध्यक्ष मोदय अध्यक्ष अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका